नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Lengare परिसरात टेंभू योजनेच्या पाण्यामुळे शेतीला सुपीकता आली, गावाचा विकास झाला, मात्र त्याच पाण्याचे महत्त्व प्रशासनाला अजूनही कळलेलं नाही, असं दुर्दैवी चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पिण्याच्या पाण्यासारखा मौल्यवान स्रोत असतानाही प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाणी अक्षरशः वाया जात आहे. गावातील पाणी पुरवठा टाक्या आठवड्यात दोन ते तीन वेळा भरून ओसंडून वाहत असून हे पाणी थेट रस्त्यावर जात आहे. अनेक ठिकाणी टाक्यांवरील नियंत्रणाचा अभाव, वेळेवर वॉल्व बंद न करणे आणि देखरेखीचा अभाव यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. एकीकडे अनेक नागरिकांना अजूनही पुरेसे पिण्याचे पाणी मिळत नाही, तर काही भागात कमी दाबाने किंवा अनियमित पाणीपुरवठा होत आहे. अशावेळी टाक्या ओसंडून वाहणे म्हणजे नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. टेंभूच्या पाण्यामुळे शेतीला समृद्धी आली असली तरी पिण्याच्या पाण्याचे नियोजन, जपणूक आणि योग्य वापर याकडे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. स्थानिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उन्हाळ्याची चाहूल लागत असताना जर अशीच परिस्थिती कायम राहिली तर भविष्यात गंभीर पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल, अशी भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे तात्काळ उपाययोजना करून पाणी वाया जाणार नाही याची जबाबदारी निश्चित करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.